रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वर्ष 2024 हे संपायला आता थोडेच दिवस बाकी आहेत. या वर्षात आपण सर्वांनी मी मराठी चॅनेलला दिलेलं भरभरून प्रेम वर्ष 2025मध्येही असेच कायम राहावे ही आपणा सर्वांना नम्र विनंती आणि आपणा सर्वांचे मनापासून भरभरून आभार. तसेच येणारे वर्ष आपणा सर्वांसाठी सुखाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे जावो आणि माता लक्ष्मीची कृपा आपणा सर्वांवर भरभरून राहो हीच प्रार्थना. आणि येणारे 2025 या वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षात येणाऱ्या पहिल्या सणाच्या म्हणजे मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण मराठी महिन्याच्या पौष महिन्यात येतो. तसेच मकर संक्रांत हा आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसे की संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावरून आली आहे, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, तसेच कोणकोणते दान द्यायचे आहेत, या संक्रांतीच्या काळात कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, अशी मकर संक्रांती 2025ची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा. यावर्षी मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचे विशेष महत्त्व म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. 13 जानेवारी किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणे असे क्वचितच घडते. मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीलाच साजरा केला जातो. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी 2025ला आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 पर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत आहे. वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारी असून ती बसलेली आहे.
वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वर नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात काय दान करावे? तर नवे भांडे, गाईला घास, अन्न तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती? तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हैशीची धार काढणे व कामविषयक सेवन इत्यादी कामे वर्ज्य मानली आहेत. तर मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजेच 13 जानेवारी 2025 रोजी भोगी असणार आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारी 2025 रोजी किंक्रांत असणार आहे. तर अशा प्रकारे तीनही दिवसांचं वेगळं असं महत्त्व आहे आणि संपूर्ण भारतभर 3 दिवस अगदी उत्साहाने मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती 2025 या सणाविषयी संपूर्ण माहिती पाहिली. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.